सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
दुचाकीच्या डिक्कीतून रोकड चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने काही तासातच ताब्यात घेतलाय. आज दिनांक 17 डिसेंबर रोजी 1 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार इंदिरानगर परिसरात फिर्यादी यांनी त्यांची दुचाकी वडाळा गावातील दुर्गादेवी मंदिराच्या उभी केलेली असताना दोघांनी दुचाकीच्या डिक्कीतून 92 हजारांची रोकड चोरी केली. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपींची ओळख पटली आहे. गुफरान मतीन सय्यद आणि सरवर तौफिक शेख या दोघांनी चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. सदर आरोपींचा शोध सुरू असताना वडाळा रोड म्हाडा वसाहत येथे आढळून आल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून दोघांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्या ताब्यातून रोकड व एक दुचाकी असा एकूण 1,42,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025 दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल 85% शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.